दिनांक 12 फेब्रुवारी 2024 उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी कातकरी बांधवांना सह्याद्री अतिथीगृहात विशेष निमंत्रण दिलं होतं, कारण हा दिवस या गोरगरीब शेतकऱ्यांच्या आयुष्यातला सोन्याचा दिवस होता. सावकारांनी बळकावलेले सातबारे पुन्हा त्या कातकरी बांधवांना सुपूर्द करण्याचा छोटेखानी कार्यक्रम होता. खरं तर सातत्यानं झालेलं शोषण, त्यातून अनुभवलेली पीडा, कातकरी बांधवांनी केलेलं अनुभव कथन ऐकून जणू ती वास्तूही भारावून गेली. किंबहुना एका ऐतिहासिक आणि संवेदनशील क्षणाचे साक्षीदार सुद्धा सह्याद्री अतिथीगृह झाले आणि सावकारांच्या जाचातून सोडवलेली जमिनीची मालकी 17 कातकरी कुटुंबांना परत मिळाली. हा झाला त्या दिवशीचा प्रसंग. पण त्यापूर्वी नेमकं काय घडलं जाणून घेऊ या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी MahaMTB YouTube channel subscribe करायला विसरू नका. अडीनडीला घेतलेल्या कर्जाच्या बोजापायी पालघर, रायगड जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना आपल्या जमिनी गमवाव्या लागल्या आहेत. त्यामुळे ही कथा ह्याच जिल्ह्यातील कातकरी बांधवांची आहे. वर्ष होतं 2019. devendra fadnavisांच्या नेतृत्वात एका समितीचं गठन करण्यात आलं होतं. ही समिती सावकारांनी बळकावलेल्या जमिनी सोडवण्यासाठी शेतकऱ्यांची मदत करणार होती. या कामाला गती देण्यासाठी फडणवीसांनी समितीला चावडी वाचनाचे आदेश दिले होते. त्यानंतर महाराष्ट्रातील सत्ता बदलानंतर हा प्रश्न मागे पडला, पण राज्याच्या विकासाची दोरी हाती येताच फडणवीसांनी पुन्हा शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले आणि त्या प्रयत्नातून उगवला दिनांक 12 फेब्रुवारी 2024चा दिवस. आठवड्याभरापूर्वी सह्याद्रीवर कातकरींच्या या समस्येवर एक व्यापक बैठक devendra fadnavis यांनी घेतली होती. या बैठकीला उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, आदिवासी विकास सचिव विजय वाघमारे, विभागीय आयुक्त डॉक्टर महेंद्र कल्याणकर, विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, जिल्हाधिकारी अशोक सिंगारे, पोलीस अधीक्षक DS स्वामी आदी उपस्थित होते. त्या बैठकीतील निर्णयानंतर चक्क 7 दिवसात कातकरी बांधवांच्या हाती सावकारांनी बळकावलेले सातबारे मिळाले. त्यानंतर कातकरी बांधवांच्या वेदनांची आणि अश्रूंची जागा खंबीर आधाराने आणि त्यातून जीवनाच्या स्वप्नपूर्तीनं घेतली. मुळात स्वतः जमीनदार असून झोपडीत राहणाऱ्या कातकरी समाजाप्रती devendra fadnavis हे सातत्याने आग्रही होते. कातकरी समाजाच्या यातना नियमात बसून हे प्रश्न कसे सोडवायचे यासाठी त्यांचा सातत्यानं आग्रह होता. या कामात सातत्यानं पाठपुरावा करत आदिवासी विकास आढावा समितीचे विवेक पंडित यांनी त्यांची साथ दिली. धक्कादायक म्हणजे ह्या जमिनी फक्त 200 रुपये हाती ठेवून किंवा आठवड्यात एकदा चिकन देऊन, दारूसाठी पैसे देऊन सावकारांनी बळकावल्या होत्या. मुळात ह्यातील अनेक कातकरी बांधव शिक्षित नसल्याने शासनानं पूर्वी आपल्याला किती जमीन दिली आहे याचीही माहिती त्यांना नव्हती. त्यातील काही कातकरी बांधवांनी सांगितलं की आम्ही जमीनदार असून झोपडीत राहतो, त्यामुळे कोट्यावधीचे मालक असूनही आम्ही भिके कंगाल आहोत.
मुळात शासनानं चांगल्या उद्देशानं या कातकरी बांधवांना जमिनी दिल्या, पण त्या जमिनी कुठे आहेत कुठे नाहीत ह्याबद्दल या बांधवांना कोणतीही कल्पना नाही. त्यामुळे सावकार आले, त्यांनी महिलांना पुरुषांना मारहाण करून जमिनी बळकावायला सुरुवात केली. त्यात अनेक कातकरी बांधवांना उचलून नेत आणि मारहाण करत, पण आम्ही सावकारांविरुद्ध काहीच बोलू शकत नाही, असे दुःखद अनुभव कातकरी बांधवांनी सांगितले. पण आता ह्या जमिनी कातकरी बांधवांना देवेंद्र फडणवीसांच्या प्रयत्नामुळे परत मिळाल्यात. बरं, उपमुख्यमंत्री devendra fadnavis फक्त सातबारा देऊन थांबले नाहीत, तर त्यांची पुढची व्यवस्थाही त्यांनी करून दिली. आता त्यांना जागेचा ताबा द्या, शासकीय खर्चाने त्यांच्या जागेवर मालकी पाट्या लावून द्या, योग्य सीमांकन आखून द्या, असे निर्देश सुद्धा devendra fadnavis यांनी दिले. तसंच संविधानानं त्यांना अधिकार दिलाय, पण त्यांना त्यापासून वंचित राहावं लागलं. हे सगळं त्यांचंच आहे, तेच त्यांना परत केलं. हा गुलामीतून मुक्त करण्याचा कार्यक्रम आहे. आता खऱ्या आदिवासींना सर्व लाभ मिळावा असा GR जारी करा. भविष्यात कोणी जमिनी हडपू शकणार नाही अशी व्यवस्था पोलिसांनी उभारावी, असंही devendra fadnavis म्हणाले. मुळात या कार्यक्रमात 17 कातकरी बांधवांना जमिनी देण्यात आल्या. त्यामुळे त्यांची दर महिन्याला भेट घेऊन त्यांना कुणी धमकावतं का ह्याची माहिती घेण्याचे आणि कातकरी समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आदेशही फडणवीसांनी दिलेले आहेत. त्यामुळे 2014 ते 2019 आणि नंतरच्या काळात devendra fadnavis यांनी सातत्यानं घेतलेल्या पुढाकाराबद्दल बोलताना विवेक पंडित म्हणाले की, पक्ष न पाहता प्रश्न सोडवणारा नेता मी वसंतदादा पाटील यांच्यानंतर महाराष्ट्रात पहिल्यांदा पाहिला, असे गौरव उद्गार विवेक पंडित यांनी फडणवीसांबद्दल काढले. तरी देवेंद्र फडणवीसांच्या पुढाकाराने रवी हावरे, सुभाष धोंडी, दशरथ खाले, बेबी धांगडे, सखू बाबर, संतोष बाबर, मालती जाधव, काळूराम वाघे, भीमाबाई वाघे, विमल तुंबाडे, शिमगी वाघे, वसंत पागी, गोपाळ वाघ, चंदर खाले, यमुना गावित, जान्या धोंडी, इंदू वाघे या 17 कातकरी समाजातील जमीन मालकांना सातबारा मिळालाय. हे सर्व भिवंडी तालुक्यातील पडघा येथील कातकरी आहेत. तरी तुम्हाला देवेंद्र फडणवीसांच्या कार्याबद्दल काय वाटतं आणि आपण राहत असलेल्या गावात किंवा पाड्यात अशा काही घटना घडतात का हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.